मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे एस एस सी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मविप्र संचालक रमेश पिंगळे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक दामोदर मानकर, ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड, वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, शालेय समितीचे सदस्य चंद्रभान पिंगळे, मधुकर पिंगळे, नरेंद्र मुळाने, परशुराम पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष तसेच नाशिक तालुका शेतकी संघाचे संचालक पहिलवान वाळू काकड, सदस्य योगिता शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते सरस्वती पूजन, शिवप्रतिमा पूजन संपन्न झालं. विद्यालयाच्या गीत मंचातर्फे स्वागत गीत सादर केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य संजय डेरले यांनी केलं. यावेळी त्यांनी प्रास्ताविकात या विद्यालयाचा मार्च दोन हजार चोवीस एस एस सी परीक्षेचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के लागला असून आतापर्यंतचा हा सर्वोत्तम निकाल आहे. या परीक्षेसाठी एकूण चारशे एक्क्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यापैकी चारशे एकोणऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष प्रावीण्य श्रेणीत दोनशे एकोणतीस विद्यार्थी तर प्रथम श्रेणीत एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांच्या शुभ हस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. एस एस सी परीक्षेतील प्रथम पाच क्रमांक पुढील क्रमाने: श्रावणी संजय कांडेकर चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, अनुष्का सचिन गीते चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के, श्रुती गणेश कोतकर त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, संजना प्रकाश गांगोडे त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के, श्रवण राजेंद्र शर्मा त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के तसेच नव्वद टक्के वरील अशा एकूण तीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मविप्र संचालक रमेश पिंगळे व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याचबरोबर कराटे चॅम्पियनशिपमध्ये विविध स्पर्धांमध्ये गोल्ड, सिल्व्हर, ब्रान्झ पदक मिळवल्याबद्दल कुमार सोहम गाडेकर याचाही मान्यवरांच्या शुभ हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. नाशिक पूर्वचे कर्तव्यनिष्ठ आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, पहिलवान वाळू काकड यांच्या वतीनं दहावीमधील तीस गुणवंत विद्यार्थी व सोहम गाडेकर या सर्व एकतीस विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाचशे रुपये अशा एकूण पंधरा हजार पाचशे रुपयांचं रोख बक्षीस देण्यात आलं. मविप्र संचालक रमेश पिंगळे व मान्यवरांनी हे रोख बक्षीस विद्यार्थ्यांना प्रदान केलं. शालेय पंतप्रधान कुमारी अनुष्का गीते हिने विद्यार्थ्यांच्या वतीनं आपल्या मनोगतात शाळा व शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. मविप्र संचालक रमेश पिंगळे, दामोदर मानकर, चंद्रभान पिंगळे, योगिता कोतकर यांनी आपल्या मनोगतात सर्व गुणसंपन्न विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांनी केलं. सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार, संतोष उशीर यांनी केलं. कार्यक्रमासाठी प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, इयत्ता दहावीचे सर्व वर्ग शिक्षक, विषय शिक्षक, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.